काय एवढं?
करली आहे.
ही कशी
करली 150ला जोडी. हे दोन्ही जोड्या पाहिजे. 200 पण नाही बोलली बघ, काय लाख रुपये लावले. दोन दोन करल्या ताज्या आहेत.
कुठली काही?
करली?
करली आहे.
ह्याच्यामध्ये जाम काटे असते.
ही 100 आहे, 150ला जोडी आहे. दिसतंय काटे पण खायला.
ही करली आहे 100ला 2, 150ला.
150ला.
थांबा सांगते.
देव 150 100ला एक आहे. सगळ्या पाहिजे.
नाही का सगळं कोण खाईल?
मग दोन घे या.
काय करते?
120, 130 द्यायचा.
मी तोच विचार करते काय घेऊ, जास्त काय नाही.
120ला दोन घे ना.
देव.
100ला 2 द्या. मी करली घेतली आता.
लात मारी ना.
तर बघा तुम्ही गाईज, ही एक करली मच्छी आणि किती फ्रेश आहे.
होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी.
बघा तुम्ही करली मच्छी किती भारी आहे. ह्याच्यामध्ये ना भरपूर काटा असतो, पण खायला ही एक नंबर असते, खूप जास्त टेस्टी असते ही.
आगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी.
तर चला आता मी तुम्हाला दाखवते याचं कालवण कसं बनवायचं.
कमेंट करून सांगा, ठीक आहे. आणि तिची कुठली रेसिपी तुला बेस्ट वाटली, एवढ्या दिवसापासून ती रेसिपी दाखवते, तरच मी तेव्हा साडी घेणार दिवाळीची, नाही तर घेणार नाही.
हा काय क्वेश्चन?
तुला दिवाळी साडी पाहिजे की नाही? पाहिजे की नाही?
हो हो हो, नाही.
की नाही? नाही बोल.
कमेंट करा चांगले माझ्यासाठी प्लीज, मला साडी भेटू दे.
चल, 10 कमेंट आले ना यांची साडी घेऊन दे. 10 कमेंट आले पहिला तरच घेऊन देणार. 10 कमेंट आणि एकच व्यक्तीने नाही केलं पाहिजे, 10 डिफरंट,
10 कमेंट करा पटापट आणि तुमच्या अलग अलग 10 कमेंट यायला पाहिजे मला. मी आधीच सांगते मला साडी पाहिजे ह्याच्याकडून.
तेव्हाच दिवाळीची साडी भेटणार तुला.
नाही तर
बापरे,
माझ्या पोरीसाठी घेतला एवढा मोठा डायपर.
जाम मोठा घेतला पण हा.
हा म्हणजेच हो, आज ना मी जरा वेगळा ब्रँड ट्राय करते.
नवीन ब्रँड घेतला का?
हर टाइम मी वेगळा वेगळा बघत असते ट्राय करून कुठला चांगला आहे. पण मी यांचं सॅम्पल बघितलं तर मला आवडला तो, म्हणून मी त्यांना बोलली मला हात द्या. आणि सोबत मी हे पण घेतले वाईप्स.
चल नंतर वापरून सांगू आम्ही तुम्हाला कसं झालं ना, कसं झालं ना, कसं आहे.
येस, छानच आहे हो.
ए छोटू,
तर मंडळी आपण आता पोहोचलो नेरूळला. आपण आलो आता नेरूळ ईस्टच्या फिश मार्केटला चाललो. तुम्हाला एकदम क्लिअरली सांगून टाकते, आज आपण घ्यायला चाललो फिश. आज काय आपण रोजच फिश खातो आपल्या घरामध्ये, तर फिश बोललं का सर्वांचे चेहरे असे हात.
रोज ना 2 दिवस बनवली नाही मच्छी तू, नुसता दिवाळी दिवाळी.
मग फराळ नको बनवायला, अजून तर बनवायचंय.
मग आज बुधवार आहे ना,
आज बुधवार आहे म्हणून तर बोलली चला आज ह्या लोकांना मी फिश बनवते खायला.
तू खायची ना एक पण याच्यातून, एक पण ना खायची त्याच्यातून.
मी 1 किंवा 2 खाते, बाकीचे लोक खाऊन टाकणार. आणि हा तर सगळ्यात जास्त खातो आणि खोटं बोलतो की खात नाही म्हणून. तर चला आता आपण जाऊया फिश मार्केटला. आता इथे थांबले मी, आता पुढे चल. येतो ना की नाही?
चल चल, हा चल,
हावऱ्या हावऱ्या.
ये हावरे, लाट मारी ना. काय येऊ दे तुला.
हे?
थांब थांब थांब, कुठे चालली? न्याव बघ
नाही ना, काय नाही रे, काय नाही नाही नाही.
आहे का नाही कुठले मच्छी पण
सुरमई बांगडा, सुरमई हलवा, बांगडे,
काय नाही.
हलवा कसा
बोंबील. हलवा 600ला जोड्या, 550ला जोडी.
आणि बोंबील
बोंबील 100, बांगडे 100, कोलबी 100.
अजून काय आहे इथे?
काय एवढं
करले करली 150ला जोडी.
ही कशी
हे दोन्ही जोड्या पाहिजे. 200 पण नाही बोलली बघ. दोन दोन करल्या ताज्या आहेत.
कुठली काही
करली?
करले ही 100 आहे, 150ला जोडी आहे.
याच्यामध्ये जाम काटे आहेत.
मस्त आहे, काटे पण खायला.
ही करली आहे 100ला 2, 150ला.
150ला देव.
थांबा सांगते.
150ला एक आहे. सगळ्या पाहिजे मग दोन घे.
नाही कसं सगळं दोन खायला.
काय करते?
120, 130 द्यायचा
मी तोच विचार करते काय घेऊ, जास्त काय नाही.
120ला दोन घे ना.
देव.
100ला 2 द्या. मी करली घेतली आता, त्याच्यामध्ये जाम काटे असतात, त्या लोकांना आज काटे खायला घालते. काटे ना म्हणजे काट्याची मच्छी कशी बनवायची ते तुम्हाला दाखवेन मी, तर कंटिन्यू बघा. आपण आता करली घेतोय, 100ला 2 घेतले. आता एक कटिंग चालू आहे, अशी कटिंग करतात, क्रॉसमध्ये कटिंग करतात.
हो का?
क्रॉस सरळ नाही करत, जशी आपण सुरमईची कुप्याची कशी करतो, कुप्याची तर समजा तुकडेच करतात बारीक बारीक, पण सुरमईची जशी सरळ करतात ना तशी नाही करत, याची अशी क्रॉसिंगमध्येच करतात, कारण याच्यामध्ये काटे जास्त असतात ना म्हणून. तर आपण ती घेतोय. तर मंडळी तुम्हाला माहिती आहे आपण मच्छीशिवाय राहू शकत नाही आणि मच्छी आपल्याला पाहिजेच खायला, आणि मच्छी खाल्ल्याने खरंच ग्लो येतो असा तोंडावरती. तर मी आता चुप, तर मी आता घेतलेली आहे कर्ली मच्छी.
चुप कुछ भी.
तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती बघितली नसेल तर तुम्ही पुन्हा बघा कर्ली मच्छी कशी बनवायची, फ्राय कशी करायची, रस्सा कसा बनवायचा. कर्ली मच्छीमध्ये खूप काटे असतात, तर ही मच्छी तुम्हाला मी घरी जाऊन बनवून दाखवणार कशी बनवायची, म्हणून ब्लॉग कंटिन्यू बघा.
बापरे,
माझ्या पोरीसाठी घेतला एवढा मोठा डायपर.
जाम मोठा घेतला पण हा.
हा म्हणजेच हो, आज ना मी जरा वेगळा ब्रँड ट्राय करते.
नवीन ब्रँड घेतला का?
हर टाइम मी वेगळा वेगळा बघत असते ट्राय करून कुठला चांगला आहे, पण मी यांचं सॅम्पल बघितलं तर मला आवडला तो, म्हणून मी त्यांना बोलली मला हाच द्या. आणि सोबत मी हे पण घेतले वाईप्स.
तर नंतर वापरून सांगू आम्ही तुम्हाला कसं झाला ना, कसं झालं ना, कसं आहे.
येस, छानच आहे हो.
हा? ए छोटू,
आपण बनवतो ही कर्ली मच्छी, जी की तुम्हाला माहिती असेल सगळ्यांना, बऱ्याच लोकांनी खाल्ली पण असेल, पण मी आपल्या व्ह्युअर्सला दाखवते परत एकदा की ही मच्छी कशी बनवायची. ही आहे कर्ली मच्छी. ही आहे ना दिसायला खूप सुंदर आणि खूप अशी हॉट दिसते, पण हिच्यामध्ये ना एवढे काटे आहेत ना, एवढे काटे, खूप काटे आहेत, पण टेस्टला तर एक नंबर आहे.
मग हॉट मुलींमध्ये जास्त ॲटिट्यूड असतं ना, कमी असतं खरं तर.
चुप बस, चुप चुप चुप. तर ही आहे ना एवढी टेस्टी लागते ना खायला.
तो असं काय बोलले हॉट यार? मग चुप, तू मच्छीचं बोल, पोरींचं सांगू.
अरे मी बघ ना, तू बघ ना, काजू कतरी नाही दिसत आहे, दिसते की नाही?
हा
हे बघा गाईस, तर आता ही खूप मस्त भेटली आपल्याला आणि तुम्हाला मी सांगितली पण कितीला घेतली आणि कशी घेतली ती, आणि एकदम फ्रेश आहे, काही हेच नाही याच्यामध्ये की काय खराब, खूप छान आहे. तर आता तुम्हाला दाखवते की याचं कालवण मी कसं बनवते कर्ली मच्छीचं. तर चला या बघायला साहित्य. तर तुम्हाला साहित्य दाखवते. पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे कर्ली मच्छी, त्यानंतर इथे एक आपल्याला वाटण करायचं. तर वाटणसाठी आपण घेतो इथे हिरवी मिरची, थोडंसं सुकं खोबरं घेतलं भाजलेलं, कोथिंबीर घेतले आणि मेन ह्याच्यामध्ये आहे ती म्हणजे चिंच घ्यायची. ही चिंच मी भिजायला ठेवली होती, 5-10 मिनटं झाले याला भिजून. आणि फोडणीसाठी आपण घेतो लसूणची फोडणी देणार आहे आणि हा आपला स्पेशलवाला मसाला, हळद आणि मीठ. तर सगळ्यात पहिला वाटण तुम्हाला दाखवते, वाटणात मी काय काय ॲड करते बघून घ्या. मिक्सरचं भांडं घेतलं, आता मी याच्यामध्ये पहिला टाकणार आहे
पाणी
चिंच. चिंचचं वाटण करायचं, ठीक आहे.
पूर्ण दाखवा तू.
येस, पूर्ण चिंच टाकली आपण वाटणामध्ये आणि कोण टाकत नाही, तुम्हाला दाखवते ही कशी टेस्ट लागेल ती. सुकं खोबरं पण टाकायचं वाटणामध्ये आणि हिरवी मिरची टाकायची पूर्ण आणि ही कोथिंबीर एवढी. आणि ह्याला ना मस्तपैकी ना असं फिरवून घ्यायचं. चिंच आहे ना मस्त अशी बारीक झाली पाहिजे. तोंडाला पाणी आलं चिंच बोलल्यावरती. तर आता आपण काय करूया, ह्याचं पूर्ण वाटण करून घेऊया आणि मग तुम्हाला मी दाखवते याची पेस्ट कशी दिसते आणि फोडणी कशी द्यायची ती पण तुम्हाला दाखवते. मला दाखवते हा वाटण बघा कसा दिसतोय, खूप सुंदर दिसतोय आणि याचा सुगंध खूप छान आले, कारण की याच्यामध्ये ना चिंच पण आहे. हे तुम्ही ना असं नुसतं खाल्लं तरी तुम्हाला छान वाटणार आहे, तोंडाला पाणी येणार आहे, कारण ह्याच्यामध्ये चिंच आहे.
चटणीसारखं
खूप छान बघा वाटण.
तिच्या तोंडाला नेहमी पाणी येतं, मच्छीवाली पोरगी येतं ना.
तुझ्या नाही आहेत का? असं सांगा तुम्ही की विक्रांत जर असेल व्हेजिटेरियन तर आपण त्याला बोलू शकतो ना की हां ठीक आहे म्हणून. हा स्वतःच एवढं खातो आणि बोलतो वाटण बघा की तू वाटण ठीक आहे, आज देतच नाही तुला मी, बरोबर खाशील चोरून चोरून.
तू तू देते म्हणून खातो म्हणा का
चला आता मी इथं वाटण माझं रेडी झालं मस्त, खूप छान असं वाटण झालं आणि चिंच आहे ना मस्त बारीक होऊन जाते अगदी आणि ते काय टेन्शन राहत नाही.
चोर का तुझ्या ताटातला खाईन.
आता मी काय टाकते, तेल टाकते कढईमध्ये. खूप छान होणार आहे रस्सा, एक नंबर होणार आहे, खूप टेस्टी पण होणार आहे आणि दिसायला पण छान दिसणार आहे. मी जरा ही वेगळी पद्धत दाखवले की जी तुम्हाला आवडेल आणि तुम्ही पण ते ट्राय करणार. आणि आमच्या सासऱ्यांना आहे ना, आमच्या पप्पांना मच्छी बोललं ना का त्यांच्या तोंडाला एवढं पाणी आधीच सुटलेलं असतं. मग जेव्हा मी घेऊन येते ना, आणि हा काय करतो, पप्पांचं आणि माझं नाव घेतो घरामध्ये की हे लोक मच्छी खातात आणि खातात ते सगळेजण, फक्त यांची मम्मी सोडून सगळेजण फिश खातात.
आणि ही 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 मम्मी खाते ना ती मच्छी कुठली?
कोळंबी, यांची मम्मी कोळंबी आणि पापलेट खाते.
हां,
आणि आता माझे सासरे एवढे खुश होणार आहेत ना ही मच्छी बनवल्याच्या नंतर, बोलते वा सुनबाई वा असंच बोलत असतात. म्हणजे मच्छी बनवते तेव्हा
आज 500 रुपये भेटणार वाटतं तुला.
500 नाही देणार पण ते खुश होतील नक्की. चला आता काय करूया, तेल तापू दे चांगलं, मग आपण फोडणी करूया. आता आपलं तेल इथं मस्त गरम झालंय, तर आता ना फोडणी द्यायची आपल्याला कसली, लसूणची. आपण याच्यामध्ये कांदा टोमॅटो मिरची फोडणीला काहीच टाकत नाही. वाटणामध्ये आपण कांदा टोमॅटो घेतलेला नाहीये, तर आपण डायरेक्टली देतो लसूणची फोडणी. मस्त लसूण ठेचायचं,
पहिलं लसूण टाकायचं. वाव,
कसं लसूणचा येतो फ्लेवर
मस्त येत आहे.
येणारच ना.
गॅस बघा, फुल डिटेलमध्ये व्हिडिओ सांगा तू. आई शपथ, चटका
आ असे तर रोज उठतात चटके जेवण बनवताना, तेव्हा तर जेवण छान होतं ना, टेस्टी टेस्टी.
सगळं ना तो. सगळं रियांशी जेवण चांगलं बनवते की वाईट बनवते तुम्ही आत्ता कमेंट करून सांगा, ठीक आहे. आणि तिची कुठली रेसिपी तुम्हाला बेस्ट वाटली, एवढ्या दिवसापासून ती रेसिपी दाखवते, तरच मी त्याला साडी घेणार दिवाळीची, नाही तर घेणार नाही.
हा काय क्वेश्चन?
तुला दिवाळी साडी पाहिजे की नाही? पाहिजे की नाही?
हो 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 नाही, कमेंट करा चांगले माझ्यासाठी प्लीज, मला साडी भेटू दे.
की नाही? नाही बोल. चल, 10 कमेंट आले ना रियांशीला साडी घेऊन दे. 10 कमेंट आले पहिला तरच घेऊन देणार. 10 कमेंट आणि एकच व्यक्तीने नाही केलं पाहिजे, 10 डिफरंट,
10 कमेंट करा पटापट आणि तुमच्या अलग अलग 10 कमेंट यायला पाहिजे मला. मी आधीच सांगते मला साडी पाहिजे ह्याच्याकडून, नाही तर नाही घेणार ना.
तेव्हाच दिवाळीची साडी भेटणार तुला.
जाऊ दे आता काय बोलू यांना. करा ना गाईज, कमेंट करा मला. चला आता मी ह्याच्यामध्ये काय टाकते, वाटण टाकूया आपण. ओके, मस्त वाटण टाकायचं असतं, एकदम भारी टेस्टी टेस्टी. मिक्स करतोय. वाटण मस्त तेलावर फ्राय करून घ्यायचं. लसूणचा फ्लेवर खूप खूप छान येतो. कधी पण तुम्ही
आणि काय खरं इथं वाटणपर्यंत खूप भारी लागतं. कुठली मच्छी असली ना, रियांशी हाताला चव आहे की काम आहे हाताला.
हाताला तर चव आहेच माझ्या, आणि शिवाय जे मी बनवते ना सगळे मसाला वगैरे काय काय यूज करते ना, ते एकदम भारी असतं सगळं. बोटं चाटतच राहणार. ते मिक्स. आता तुम्ही बघताय हे वाटण किती छान झाले. वाटणाला मस्त असं सुटले तेल आणि असं सुटलं पाहिजे. आणि हे मिक्स झालं. आता याच्यात आपण टाकतोय आपला मसाला, हळद आणि मीठ. किती कमी आहे ना साहित्य बघा, काय आहे का याच्यामध्ये जास्त. आणि रेसिपी पण खूप टेस्टी होते आणि खायला तर काय सांगू. हे मिक्स करायचं मस्तपैकी. आणि जो याचा सुगंध येतो ना आमच्या मसाल्याचा, एकच नंबर.
आणि काय तुम्ही अशी कमेंट नका करू की कढाई खराब झाली असं काय नाही. ते नवीन घेतली ना तरी 3-4 दिवसात आमची अशीच येत होते.
हां, आता मी त्यांना हे सांगते, ठीक आहे.
आणि आमच्याकडे 2 कढाई नाही आहे, 6 कढाई आहे. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये पिंक, रेड अँड ग्रीन आहे ना.
येस,
अजून एक कुठली ती?
पिंक, ग्रीन, रेड, एक ब्लॅक.
आणि दिवाळी तर भेटणार परत आता. दिवाळीत परत गिफ्ट आहे ना.
ही बघा आली तुमची पोरगी.
वाव,
आता मी आता आहे ना मस्तपैकी ह्याला मिक्स करून घेतलंय आपण मसाल्याला. आणि किती छान दिसते बघा मसाला आणि सुगंध पण खूप छान येतो. आता याच्यात मी ॲड करते कर्ली मच्छी, कर्ली काटेरी कर्ली.
करली. वाव.
मस्त मिक्स करायची. दिसते किती सुंदर
सो काय आता बघा किती भारी दिसत, सुंदर सुंदर म्हणजे बोलतात ना एकदम भारी.
असं वाटतंय कधी होते आणि कधी खाते आहे ना.
हा.
जरी ही काटेरी मच्छी असेल आणि कोण जर काटा खात नसेल, तर काटेरी मच्छी खात नसेल, तर तुम्ही हे जे वाटण यूज करताय ना, याची ग्रेव्ही सुद्धा खूप छान लागेल. म्हणजे जर कोण असतं ना घरामध्ये आपल्या मच्छी खात नाही, फक्त रसा रसा खातो, तर त्या टाईपमध्ये मग तुम्ही हे वाटण आहे ना याच्यामध्ये टाका. ह्या वाटणाने याला खरी टेस्ट येणार या मच्छीला. ओके, असं असतं.
म्हणजे लोक साताऱ्याचे कुठून कुठून व्हिडिओ बघतात ना रियांशी मच्छीची, मुंबईची तर खूप लोक बघतात.
खरं खरं हो,
तुम्ही आता सध्या कुठून व्हिडिओ बघता ते नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे त्या टाईपची, म्हणजे तुमच्या जिल्ह्यातली पण आपण मच्छी ट्राय करू ना.
हां हां, नक्की नक्की ट्राय करू.
आणि तुम्ही कमेंट करा की कुठली मच्छी बनवली पाहिजे आणि रेसिपी पण तुम्ही सांगा, मग तुमचीच रेसिपी तुम्हाला बघायला भेटेल रियांशी चॅनलवरती. आणि त्याचं नाव पण आपण मेन्शन करू, कोणी रेसिपी सांगितली त्यांची.
येस, तुम्ही
ठीक आहे, चालेल ना?
मच्छीचा वास येते, खूप जास्त सुगंध आलाय, सुंदर असा.
खाना.
चला पाणी ओतूया आपण. हे बघा, हे वाटणाचं पाणी टाकायचं याच्यामध्ये. वाटणाचं पाणी वेस्ट करायचं नाही. आणि आता मस्त गॅस थोडीशी फास्ट करते आणि ह्याला छान अशी उकळी येऊन द्यायची. कशी वाटली तुम्हाला ही कर्लीची रस्सा आणि फ्राय कुरकुरीत कर्ली? तर तुमच्या तोंडाला पाणी सुटलं की नाही याच्यातली चिंच बघून, सगळ्या गोष्टी बघून आणि ही फ्रायवाली कर्ली बघून, तर मला नक्की सांगा. चला आपण आता टेस्ट करूया की कर्लीचा रस्सा कसा झाला टेस्टला. घेतलंय हा?
काय बोलू, चिंचणीचं मला पागलच करून टाकलंय. पाणी त्या तोंडामध्ये. खूप सुंदर झालं रस्सा, एकच नंबर झालाय. तर तुम्हाला मी नाही फ्रायवाली पण दाखवते. तुम्ही फ्रायवाली बघताय नाही बघा, काही सॉफ्ट आहे यार आणि वरून क्रंची. आणि हे बघा, हे आतला पीस बघा किती सुंदर आहे. वाव, एकच नंबर दिसायला. तर खाऊया आपण, काटा काढून खायचा. एक नंबर, खूप भारी झाले. तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हाला फ्रायची पण रेसिपी पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा. तोपर्यंत बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.